विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी विज्ञानामधील दहावा धडा बल व बलाचे प्रकार याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून लिहा. या ठिकाणी आपल्याला काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत, त्यापैकी योग्य शब्द भरून आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. यातील अ वाक्य आहे, गतिमान वस्तूची दिशा बदलण्यासाठी बल लावावे लागते. या ठिकाणी बल, गतिमान आणि दिशा हे शब्द योग्य ठिकाणी भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. आ वाक्य आहे, हत्ती लाकडाचा ओंडका जमिनीवरून ओढून नेताना त्या ओंडक्यावर स्नायूबल, घर्षणबल व गुरुत्वीय बल लावलेली असतात. या ठिकाणी आपण स्नायूबल, यांत्रिक बल, गुरुत्वीय बल आणि घर्षण बल यातून निवडून तीन बल योग्य ठिकाणी लिहिलेली आहेत आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. ई विधान आहे, एका मोठ्या टेबलावर एक चेंडू वेगाने घरंगळत सोडला, त्याची गती बदलायची असेल तर त्यावर बल लावावे लागते. या ठिकाणी आपल्याला तीन शब्द कंसात दिले होते, बल, गती आणि गुरुत्वाकर्षण. यापैकी बल आणि गती हे दोन शब्द वाक्यामध्ये योग्य जागी आपण भरलेले आहेत आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. यानंतर वाक्य उ आहे, घर्षण बल हे नेहमीच गतीच्या विरोधात कार्य करते. या ठिकाणी दिशेने आणि विरोधात हे दोन शब्द आपल्याला दिले होते, यापैकी विरोधात हा शब्द बरोबर आहे, तो आपण योग्य जागी भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न दोन आहे, शोधा पाहू माझा सोबती कोण. या ठिकाणी आपल्याला अ गट आणि ब गट अशा दोन गटांमध्ये काही बाबी दिलेल्या आहेत. अ गटामध्ये वेगवेगळ्या क्रिया दिलेल्या आहेत आणि ब गटामध्ये बलाचा प्रकार दिलेला आहे. आपल्याला अ गटातील क्रियेपुढे त्या क्रियेमध्ये कोणते बल वापरले जाते तो बलाचा प्रकार उत्तर या कॉलममध्ये व्यवस्थितपणे लिहायचा आहे. तर अ गटामध्ये पहिली क्रिया दिलेली आहे, बैलाने गाडी ओढणे. आता या ठिकाणी ब गटामधील जी वेगवेगळी बलं आहेत त्यापैकी बैलाने गाडी ओढत ओढणे या क्रियेमध्ये स्नायू बल वापरले जाते, त्यामुळे ई स्नायू बल हे उत्तर आपण त्याच्यासमोर लिहिलेलं आहे. यानंतर क्रेनने जड लोखंडी वस्तू उचलणे. आता क्रेनने जड लोखंडी उचलण्यासाठी चुंबकीय बलाचा वापर होतो, त्यामुळे ब गटामधील अ चुंबकीय बल ही योग्य जोडी आपण त्याच्यासमोर लिहिलेली आहे.
तीन आहे ताण काट्याने वजन करणे. ताण काट्याने वजन करत असताना गुरुत्वीय बलाचा उपयोग केला जातो, त्यामुळे ई गुरुत्वीय बल ही जोडी आपण त्याच्यासमोर बरोबर लिहिलेली आहे. त्यानंतर चौथी क्रिया आहे सायकलला ब्रेक लावणे. सायकलला ब्रेक लावत असताना आपण घर्षण बलाचा उपयोग करत असतो, त्यामुळे उ घर्षण बल ही त्याची योग्य जोडी आपण त्याच्यासमोर लिहिलेली आहे. यानंतर पाचवी क्रिया आहे घासलेल्या प्लास्टिक पट्टीने कागदाचे कपटे उचलणे. यासाठी स्थितिक विद्युत बल आ हा पर्याय योग्य आहे, त्यामुळे आपण त्याच्यासमोर आ स्थितिक विद्युत बल हे लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने अ गटातील जे घटक आहेत त्यांचा योग्य सोबती आपण ब गटातून निवडून त्याच्यासमोर इथे लिहिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न तीन आहे, खालील उदाहरणांमध्ये एक किंवा अधिक बले कार्यरत आहेत ती ओळखा. आपल्याला काही उदाहरणं दिली आहेत. या उदाहरणांमध्ये कोणकोणती बलं कार्यरत आहेत, कोणकोणती बले काम करतात ते आपल्याला लिहायचं आहे. उंच इमारतीवरून खाली पडणारी वस्तू, या ठिकाणी गुरुत्वीय बल काम करत असतं, त्यामुळे आपण गुरुत्वीय बल असं लिहिलेलं आहे. या क्रियेमध्ये किंवा या उदाहरणामध्ये एकच बल काम करत आहे, त्यामुळे आपण फक्त एक गुरुत्वीय बल असं लिहिलेलं आहे. यानंतर आ आहे आकाशातून जाणारे विमान. आता आकाशातून जाणारं जे विमान आहे त्याच्यामध्ये वेगवेगळी बलं एकाच वेळी काम करत असतात, त्या सर्वांचा आपल्याला इथे उल्लेख करावा लागेल. त्यामध्ये यांत्रिक बल काम करत असतं. त्यानंतर स्नायूबल. आता स्नायूबल कसं काम करतं तर विमान चालवणारी जी व्यक्ती असते ती तिच्या स्नायूंच्या आधारे वेगवेगळे बटन्स आणि लिव्हर्स दाबून विमान उडवत असते, त्यामुळे स्नायूबलसुद्धा काम करत असते. घर्षण बल काम करते, हवेबरोबर विमानाचं सतत घर्षण होत असतं, त्या बलाचाही उपयोग केला जातो. त्यानंतर गुरुत्वीय बल, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बलाचाही तिथे रोल असतो. गुरुत्वीय बलसुद्धा विमान उडत असताना खूप महत्त्वाचं असतं. तर या चारही बलांचा आकाशातून जाणारं जे विमान असतं या क्रियेमध्ये, या उदाहरणामध्ये उपयोग होत असतो, त्यामुळे आपण इथे चार बलाचे प्रकार लिहिलेले आहेत. त्यानंतर ई आहे उसाच्या चरकातून रस काढताना, इथे यांत्रिक बल, स्नायू बल आणि घर्षण बल काम करत असतं. यांत्रिक बल म्हणजे ते यंत्र काम करत असतं, स्नायूबल म्हणजे रस काढत असताना ऊस पुढे पुढे सरकवावा लागतो, हे करण्यासाठी तिथे एखादी व्यक्ती उभा राहून आपल्या स्नायूंच्या बलाद्वारे हे काम करत असते. आणि त्यानंतर घर्षण बल, दोन चाकांच्या मध्ये ऊसाचं कांडं जे असतं त्याचं घर्षण होतं आणि मग त्यातून रस निघतो. अशा पद्धतीने ऊसाच्या चरकातून रस काढताना यांत्रिक बल, स्नायूबल व घर्षण बल ही बले कार्यरत असतात. त्यानंतर शेवटी ई धान्य पाखडले जात असताना स्नायूबल व गुरुत्वीय बल ही दोन बले कार्यरत असतात. अशा पद्धतीने दिलेल्या उदाहरणांमध्ये कोणकोणती बले कार्यरत असतात ते आपण इथे लिहिलेलं आहे.
यानंतर प्रश्न चार आहे, प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. आपल्याला खाली बलाचे वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत, ते बलाचे प्रकार आपल्याला स्पष्ट करायचे आहेत आणि एखादं उदाहरण द्यायचं आहे. त्यातील एक आहे स्नायूबल. आपल्या शरीरातील स्नायू आणि हाडे यांचा वापर करून आपण हालचाल करतो. हातांच्या आणि पायांच्या मदतीने विविध क्रिया करतो. यावेळी आपण स्नायू बलाचा वापर करतो. उदाहरणार्थ हातगाडीवाला आपल्या स्नायूबलाने हातगाडी ओढतो. वजन उचलणारे हमाल आपल्या स्नायूबलाचा वापर करतात. अशा पद्धतीने स्नायूबल म्हणजे काय आणि त्याचा उदाहरण आपण इथे लिहिलेलं आहे. यानंतर आपल्याला गुरुत्वीय बल याविषयी लिहायचं आहे. पृथ्वी आपले बल लावून सर्व गोष्टी आपल्याकडे खेचून घेते, याला गुरुत्वीय बल असे म्हणतात. उदाहरणार्थ उड्डाण करणारे विमान किंवा रॉकेट गुरुत्वीय बलाच्या विरोधात यांत्रिक बल लावून उड्डाण करते. अशा पद्धतीने गुरुत्वीय बलाचा अर्थ आणि त्याचं उदाहरण आपण इथे दिलेलं आहे. यानंतर आहे यांत्रिक बल. विजेचा किंवा इंधनाचा वापर करून निरनिराळी यंत्रे आपल्या कामात मदत करतात, त्यामुळे कामे सहज व सोपी होतात. यंत्राच्या लावल्या गेलेल्या बलाला यांत्रिक बल असे म्हणतात. उदाहरणार्थ कपडे धुण्याचे मशीन, फूड प्रोसेसर, विद्युत पंप इत्यादी. चौथं बल आहे स्थितिक विद्युत बल. काही प्रकारच्या पदार्थात घर्षणाने विद्युत भार निर्माण होतो. अशा विद्युत भारित पदार्थांमध्ये जे बल निर्माण होते त्याला स्थितिक विद्युत बल असे म्हणतात. उदाहरणार्थ रबर आणि एबोनाइटपासून बनवलेल्या वस्तू तयार होणारे स्थितिक विद्युत बल. पुढे पाचवे बल आहे घर्षण बल. दोन पृष्ठभाग जेव्हा एकमेकांवर घर्षण करतात तेव्हा घर्षण बल निर्माण होते. घर्षण बल गतीच्या विरोधात काम करते. उदाहरणार्थ चालत्या वाहनाला ब्रेक लावताना घर्षण बलाचा उपयोग केला जातो. कॅरम खेळताना घर्षण बलाचा व्यत्यय येऊ नये म्हणून कॅरम बोर्डवर पावडर टाकली जाते. अशा पद्धतीने घर्षण बल व त्याचं उदाहरण आपण इथे पाहिलेलं आहे. पुढील बल पाहूया. पुढे सहावं आहे चुंबकीय बल. चुंबकाच्या बलाला चुंबकीय बल असे म्हणतात. मोठ्या क्रेनमध्ये चुंबकीय बलाचा वापर करून जड वस्तू उचलल्या जातात.
यानंतर प्रश्न पाचवा आहे, असे का? आपल्याला कारण द्यायचं आहे. त्यापैकी अ आहे, यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. आता बऱ्याचशा यंत्रांमध्ये वेळोवेळी तेल दिलं जातं, त्याच्या सांध्यांमध्ये आणि जिथे जे जोड असतो, हालचाल असते त्या ठिकाणी ऑइल सोडलं जातं, तेल सोडलं जातं. ते का सोडलं जातं ते आपल्याला इथे लिहायचं आहे. उत्तर पाहूया. यंत्रांचा उपयोग करताना यांत्रिक बलाचा योग्य आणि जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे. जर यंत्रात तेल घातलेले नसेल तर त्याचे निरनिराळे भाग घर्षण करतील, यामुळे घर्षण बल वाढेल आणि कामाच्या गतीला विरोध होईल. असे होऊ नये म्हणून यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. हा विधान आहे, वर फेकलेली वस्तू उंचावर जाऊन खाली येते. असे का होते ते आपल्याला लिहायचं आहे. पाहूया. स्नायूबलाचा वापर करून वर फेकलेल्या वस्तूची गती कमी कमी होऊन शून्यावर येते. तसेच पृथ्वीवरून वर फेकलेली प्रत्येक गोष्ट गुरुत्वीय बलामुळे खालच्या दिशेने खेचली जाते. पृथ्वीच्या या गुरुत्वाकर्षणामुळे वर फेकलेली प्रत्येक वस्तू उंचावर उंचावरून खाली येते. यानंतर ई वाक्य आहे, कॅरम बोर्डवर पावडर टाकतात. आता कॅरम बोर्डवर का पावडर टाकली जाते ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. कॅरम खेळताना बोर्डवरून सोंगट्या चटकन घसरल्या पाहिजेत, म्हणजेच त्यांच्यातले आणि कॅरम बोर्डमधले घर्षण बल कमी झाले पाहिजे. घर्षण बल कमी झाले की सोंगट्यांची गती वाढेल, यासाठी बोर्डाचा पृष्ठभाग पावडर टाकून गुळगुळीत करतात. यानंतर ई आहे, रेल्वे स्थानकावरील जिन्याचा उतरणीचा पृष्ठभाग खडबडीत केलेला असतो. असे का केलेले असते ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. रेल्वे स्थानकावरील जिन्याच्या उतरणीचा पृष्ठभाग जर गुळगुळीत असेल तर तेथे घर्षण बल राहणार नाही आणि घाईघाईने जाणारे लोक घसरून पडतील. असे होऊ नये आणि लोकांना सुरक्षितपणे चालता यावे यासाठी उतरणीचा पृष्ठभाग खडबडीत करून तेथील घर्षण बल वाढवलेले असते. यानंतर प्रश्न सहा आहे, आमच्यातील वेगळेपणा काय? अ स्नायूबल व यांत्रिक बल. आता या दोन बलांच्या प्रकारांमध्ये काय वेगळेपणा आहे ते आपल्याला लिहायचं आहे. पाहूया. स्नायूबलातील पहिला मुद्दा येतो, स्नायूबल आपल्या स्वतःच्या शरीरात असते, यांत्रिक बल यंत्रात असते. स्नायूबलामधील दुसरा मुद्दा येईल, स्नायूबलासाठी आपल्या अन्नातून मिळणारी ऊर्जा वापरली जाते आणि यांत्रिक बलासाठी इंधनाची किंवा विद्युत ऊर्जेची आवश्यकता असते. अशा पद्धतीने स्नायूबल व यांत्रिक बल यांच्यात काय वेगळेपणा आहे हे आपण या कोष्टकात मांडलेलं आहे.
यानंतर घर्षण बल व गुरुत्वीय बल यामध्ये काय वेगळेपणा आहे ते आपल्याला लिहायचं आहे. पाहूया. घर्षण बलातील पहिला मुद्दा येईल, घर्षण बल दोन भिन्न पृष्ठभागांमध्ये निर्माण होते. गुरुत्वीय बल हे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून निर्माण होऊन पृथ्वीवरच्या प्रत्येक वस्तूवर क्रिया करते. घर्षण बलामधील दुसरा मुद्दा आहे, घर्षण बल नेहमी सरकणाऱ्या वस्तूच्या गतीच्या विरोधात कार्य करते आणि गुरुत्वीय बलामुळे पडणाऱ्या वस्तूच्या गतीत नेहमीच वाढ होत जाते. घर्षण बलातील तिसरा मुद्दा येईल, घर्षण बल वाढवता किंवा कमी करता येते, गुरुत्वीय बल कमी अधिक करता येत नाही. अशा पद्धतीने घर्षण बल व गुरुत्वीय बल यामध्ये काय वेगळेपणा आहे ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न सातवा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, बल लावून काय काय करता येते? उत्तर पाहूया. बल लावून अनेक क्रिया करता येतात. वाहतूक करणे, अवजड सामान उचलणे या कामात आणि अनेक शास्त्रीय उपकरणे वापरताना बलाचा उपयोग करण्यात येतो. प्रश्न आ आहे, वजन म्हणजे काय? याचं उत्तर आहे, वजन म्हणजे एखाद्या वस्तूवरील गुरुत्वीय बल होय. प्रश्न ई आहे, स्नायूबलाने चालणारे यंत्रे कोणती? आता आपल्याला अशा यंत्रांची इथे नावे लिहावी लागतील ज्या ठिकाणी माणूस आपलं बल लावून ती यंत्र चालवत असतो. यामध्ये येईल हातगाडी, नांगर, होडीचे वल्हे, बैलगाडी, घोडागाडी, लोहाराचा भाता. या सर्व यंत्रांमध्ये स्नायूबलाचा उपयोग होत असतो. काही ठिकाणी आपण प्राण्यांच्या स्नायूबलाचा उपयोग करतो तर काही ठिकाणी आपल्या स्वतःच्या स्नायूबलांचा उपयोग करतो. अशा पद्धतीने इथे आपण प्रश्नांची उत्तरे लिहिलेली आहेत. पुढील प्रश्न पाहूया. पुढे प्रश्न आठ आहे, खालील शब्दकोडे सोडवा. आपल्याला पुस्तकामध्ये एक शब्दकोडे दिलेले आहे, त्यातील उभे शब्द दिलेले आहेत. एक, बंद पडलेली स्कूटर ढकलण्यासाठी टिंबटिंब बल लावावे लागते. ही जी गाळलेली जागा आहे ती एक उभे या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. उभ्या शब्दांपैकी दोन क्रमांकावरील शब्द आहे, सांडलेल्या पिना उचलण्यासाठी टिंबटिंब बलाचा उपयोग करता येतो. आता आडवे शब्द पाहूया. तीन आडवा शब्द आहे, टिंबटिंब लोखंडी खिळ्याला स्वतःकडे ओढते. चार, ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेत नांगरले तेव्हा टिंबटिंब बल लावले. आणि पाच, ढगातून पावसाचे थेंब जमिनीवर टिंबटिंब बलामुळे पडतात. आता यापैकी उभा एक शब्द येईल स्नायूबल. स्कूटर ढकलण्यासाठी आपल्याला स्नायूबल लावावे लागेल. दोन उभा येईल सांडलेल्या पिना उचलण्यासाठी आपल्याला चुंबकीय बल लावावं लागेल. चुंबक जर आपण फिरवला तर आपल्याला लगेच पिना जमा करता येतील. आता आडवे शब्द पाहूया. लोखंडी खिळ्याला स्वतःकडे ओढण्यासाठी आपल्याला चुंबक लागेल, त्यामुळे तीन आडवा येईल चुंबक. चार आडवा शब्द आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेत नांगरले तेव्हा टिंबटिंब बल लावले, तर ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेत नांगरणे हे यांत्रिक बलाने केले जाते, त्यामुळे यांत्रिक बल हा शब्द येईल चार आडव्यामध्ये. आणि पाच आडवा आहे ढगातून पावसाचे थेंब जमिनीवर टिंबटिंब बलामुळे पडतात. या ठिकाणी गुरुत्वीय गुरुत्वीय बलामुळे ढगातून पावसाचे थेंब जमिनीवर पडतात, त्यामुळे पाच आडवा या ठिकाणी आपण गुरुत्वीय हा शब्द भरलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे शब्दकोडं पूर्ण केलेलं आहे. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण अचूकपणे पाहिलेली आहेत. या सर्व प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. या ठिकाणी आजचा आपला व्हिडिओ पूर्ण होत आहे. धन्यवाद.